टेस्ट स्पेशालिस्ट चेतेश्वर पुजाराची क्रिकेटमधून निवृत्ती घोषणा. टीम इंडियाची आणखीन एक भिंत ढासळली. महान फलंदाज राहुल द्रविड यांच्यानंतर जर भारताच्या कसोटी संघाची नवी भिंत म्हणून कोणाला ओळखलं जात असेल तर तो खेळाडू म्हणजे चेतेश्वर पुजारा. पण आता ही भिंतही ढासळली आहे, कारण चेतेश्वर पुजाराने क्रिकेटच्या सर्व फॉर्मॅटमधून निवृत्ती जाहीर केली आहे. आता तो आंतरराष्ट्रीय क्रिकेटसोबतच्या व्यावसायिक घरेलू क्रिकेटमध्येही दिसणार नाही. चेतेश्वर पुजाराने भारतासाठी शेवटचा आंतरराष्ट्रीय सामना 2023मध्ये खेळला होता. 2023च्या जागतिक कसोटी अजिंक्यपद स्पर्धेच्या अंतिम सामन्यानंतर त्याला भारतीय संघातून वगळण्यात आले. चेतेश्वर पुजारा यांनी सोशल मीडियावरून आपल्या निवृत्तीची घोषणा केली. त्याने एक भावनिक पत्र लिहिले. त्याच्या कॅप्शनमध्ये त्याने लिहिलं आहे की भारतीय जर्सी परिधान करणं, राष्ट्रगीत गाणं आणि प्रत्येक वेळी मैदानावर उतरताना आपलं सर्वोत्तम देण्याचा प्रयत्न करणं हा सर्व अनुभवांना शब्दात मांडणं अशक्य आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.